WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
गावठी दारु तयार करणारे 7 हातभट्टीवर छापा, 1,86,280 रूपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. पोलीस अधीक्षक सौ श्री महेंद्र पंडित यांच्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमळकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्याकरवी माहिती घेऊन कारवाई करण्याचे काम चालू असताना पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांना माहिती मिळाली की कणेरीवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील साईनगर कंजारभाट वसाहतीमध्ये पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करतात. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व इतर पोलीस अंमलदार तसेच गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याकडील पोलीस अंमलदार यांच्या पथकाने दिनांक 24/5/2024 रोजी पहाटे साईनगर कंजारभाट वसाहत कणेरीवाडी या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या भट्ट्यावर एकूण 7 ठिकाणी छापा टाकून गावठी हातभट्ट्या नष्ट केल्या. सदर परिसरात 7 ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करण्याकरता वापरत असणारे 5600 लिटर कच्चे रसायन, 200 लिटर पक्के रसायन, 20 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू व इतर साहित्य असा एकूण 1,86,280 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नाश केला आहे. सदरबाबत आरोपी नामे संदीप दीपक घारुंगे, राहणार साईनगर कंजारभाट वसाहत कणेरीवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर व इतर 6 महिला असे एकूण 7 जणांविरुद्ध गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे कोल्हापूर येथे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमळकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार महिला सहाय्यक फौजदार श्रीमती शहनाज कनवाडे, संजय पडवळ, संजय हुबे, संतोष पाटील, अमित सर्जे, निवृत्ती माळी, सोमराज पाटील, शिवानंद मठपती तसेच गोकुळ शिरगाव पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार प्रकाश भवारी, नितीन सावंत, संदीप कुंभार व हौसिंग पाटील यांनी मिळून केली आहे. WARANA NEWSसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.